नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पुन्हा झाला सरपंच, आनंद गगनात मावेना, थेट उंटावरूनच स्वतःची काढली मिरवणूक. आनंद व्यक्त करण्याचा प्रत्येकाची आपली आपली पद्धत असते. कोणी अगदी शांत राहून आपला मोठ्यातला मोठा आनंद व्यक्त करतं, तर कोणी खूप गाजावाजा करत आपल्या लहानातल्या लहान गोष्टींबद्दल आनंद व्यक्त करतं. ज्यामुळे कधी कधी अशा गोष्टींकडे लोक आश्चर्याने पाहतात आणि त्याची चर्चा देखील सर्वत्र होते. असंच काहीसं एका गावात घडलं, ज्यामुळे तेथील सरपंच आता चर्चेत आले. याचा व्हिडिओ देखील सर्वत्र व्हायरल होत आहे. खरं तर आपलं सरपंच पद वाचल्यामुळे इटगावच्या सरपंचाने स्वतःचीच उंटावरून मिरवणूक काढली. तसेच जेसीबीवरूनही त्याने रोड शो केला. गुलाल उडवत, बँडबाजा वाजवत त्याने स्वतःची मिरवणूक काढल्याने संपूर्ण गाव लोक तसेच आजूबाजूच्या गावचे लोक हे सगळं पाहण्यासाठी जमले. ग्रामपंचायतीच्या तेरा सदस्यांनी इटगावचे संजय अस्सलकर हे सरपंच आहेत. पण सरपंच हे मनमानी कारभार करत असल्याचा आरोप करत त्यांच्या विरोधात गावातीलच कार्यकर्त्यांनी सरपंचाविरोधात अविश्वास ठराव दाखल केला. या ठरावातील मतदानासाठी आयोजित केलेल्या बैठकीला अविश्वास ठराव दाखल करणारे तेराही सदस्य अनुपस्थितीत राहिल्यामुळे सरपंच पद वाचलं. याचाच आनंद साजरा करण्यासाठी सरपंचांनी ही अनोखी मिरवणूक काढली. तसेच डीजे जेसीबीच्या द्वारे फुलांची उधळण आणि इतर सदस्यही उंटावरून मिरवणूक काढली. सरपंचांची मिरवणूक पाहण्यासाठी अख्खा गाव जमा झाला होता. लोक निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर आनंद साजरा करतात, मात्र सरपंच विरोधाची तक्रार निकाली निघाली आणि आपले सरपंच पद वाचले म्हणून चक्क उंटावरून मिरवणूक काढल्याने मिरवणूक सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, धाराशिव.